सुरगाणा तालुक्यातील नाशिक सापुतारा हायवेवर नागझरी व हातगड येथे अद्यापही 13 जिल्ह्यातील 17 संवर्ग पेसा भरतीसाठी चालू असलेले आंदोलन कायम, वाहनांच्या लांबच लांबा रांगा लागल्या आहेत. जोपर्यंत या पेसा भरतीची अंमलबजावणी होत नाही, प्रशासन यावर ठोस निर्णय घेत नाही, तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असे सांगण्यात आले आहे. जीव गेला तरी चालेल, पण आमचा हक्क मिळवणारच. यापुढेही आंदोलन तीव्र स्वरूपाचे राहील. या अस्तित्वाचे मूळ मालक असून देखील सरकारने आम्हाला वाऱ्यावर सोडले आहे. आंदोलकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी गणेश पवार, कळवण.
आणि सापुतारा नाशिक महामार्गावरती आपण पाहत आहात, या ठिकाणी गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. 7 ते 8 किलोमीटर ह्या रांगा आहेत आणि
सरकार, नेमणूक सरकार जाणवते की या सत्तेमध्ये, युतीमध्ये आज आदिवासींचे किती आमदार आहेत, पण आज पाचवा दिवस आंदोलनात आहे तरी एकही आमदार सरकारमधला त्यांनी भेट दिली नाही किंवा आमचे नेते उपोषणाला होते त्यांनी त्यांना त्यांची चौकशी केली नाही. ही आम्हाला इतकी मोठी खंत आहे.
पेसा भरती 17 प्रवर्गासाठी आम्हाला आता 5 दिवस झालेले आहेत. आम्ही पावसा पावसात आम्ही इथे थांबलेलो आहेत. आम्ही सगळे आदिवासी बांधव, त्यात आमचे आदिवासींचे आमचे एक नेते, आमचे नेते नाही तर ते आमच्या आदिवासीचं दैवत आहे, गावित साहेब, पेठचे भास्कर गावित साहेब आणि आमचे चिंतामण गावित साहेब. आज आम्हाला तरुणाईला समजा त्यांनी आज एक मोठं त्यांच्यासाठी आम्हाला पाठबळ देण्याची गरज आहे आणि म्हणून त्यांना एक चांगलं त्यांना पाठबळ देण्यासाठी आम्ही आज सगळे तरुणाई आज आम्ही इथं उभे आहोत आणि त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि त्यांच्या ह्या उपोषणामुळं आज आमच्या पेसा भरती ही पूर्ण झाली पाहिजे आणि आमच्या सगळ्या तरुणांना नोकऱ्या भेटल्या पाहिजे. त्यासाठी आज आम्ही पूर्ण इथं लोक थांबलेलो आहोत, रास्ता रोकोसाठी थांबलेलो आहोत.
आता आपण आहोत सापुतारा नाशिक या महामार्गावरती आणि या ठिकाणी नागझरी फाटा या ठिकाणी अद्यापही भर पावसामध्ये आंदोलन सुरूच असल्याचं चित्र आहे. आपल्यासोबत काही आंदोलनकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार.
आतापर्यंत आज 24 ते 25 तारीख आहे. जल जीवन, जल जंगल आणि जमीन ही आदिवासीची आहे, बरोबर? या जल, जमीन आणि जंगल एवढा आमच्या मालकीचा असून सुद्धा आम्हाला जर न्याय हक्कासाठी जर रस्त्यावर उतरायचं असेल तर याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. हा, सर्व आमच्या आदिवासी बांधवांनी करून ठेवलं आणि आज हे आमचं सरकार, हा, हे शिंदे सरकार आमच्या आदिवासी लोकांसाठी आज एक पेसा 17 संवर्ग भरतीची एवढी लोकांची आज पदं शासन शासकीय सेवेत सामावून घेत नाही, याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही.
Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी मी गणेश पवार, कळवण.